पावसानं पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यात हजेरी लावली आहे. विशेषतः राधानगरी धरण क्षेत्रात गेल्या 24 तासात झालेल्या 172 मिलीमीटर पावसामुळे धरणातून 2500 क्युसेक वेगानं भोगावती नदीत विसर्ग सुरू करण्यात आलाय. हवामान खात्यानं कोल्हापूर जिल्ह्याला आज दुपारपासून रेड अलर्ट दिला असून 2 दिवसांचा ऑरेंज अलर्ट दिलाय. याबाबत नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरण क्षेत्रात जोरदार पावसाचा कहर सुरूच आहे. गेल्या 24 तासात या परिसरात तब्बल 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून आत्तापर्यंतच्या पावसाची आकडेवारी 286 मिलीमीटरवर पोहोचली आहे. त्यामुळं राधानगरी धरणाचा साठा 51.15 टक्क्यांवर पोहोचलाय. धरणाची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी 2500 क्युसेक वेगानं भोगावती नदीत विसर्ग सुरू करण्यात आलाय. या विसर्गामुळं नदीकाठच्या गावांमध्ये पाणी पातळी वाढतीये. त्यामुळं प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. सध्या प्रशासन परिस्थितीवर बारकाईनं लक्ष ठेवून आहे. गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसामुळं शिरोळ, करवीर, हातकणंगले, गगनबावडा, पन्हाळा, भुदरगड आणि शाहूवाडी तालुक्यातील भात, सोयाबीन आणि ऊस यासारखी उगवलेली पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पाण्याचा निचरा होत नसल्यानं नुकसानीचा अंदाज अधिकच वाढतोय. आज सकाळपासूनच कोल्हापूर शहराला मुसळधार पावसानं झोडपलं असून शहरातील नाले सखल भाग जलमय झालेत. हवामान खात्यानं कोल्हापूर जिल्ह्यासाठी आज दुपारी 1 वाजेपर्यंत रेड अलर्ट दिला होता, तर पुढील 2 दिवस ऑरेंज अलर्ट लागू राहणार आहे. राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 17 फूट 10 इंचावर असून विसर्ग 9021 क्युसेक आहे. नदीची इशारा पातळी 39 फूट आणि धोका पातळी 43 फूट असल्यानं संभाव्य पुराचा धोका लक्षात घेता 7 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ आणि नृसिंहवाडी इथं नदी पातळी वाढत असून स्थानिक प्रशासनानं या भागातील नागरिकांना नदीच्या काठावर जाण्याचं टाळण्याचं आवाहन केलंय. कोकण, मुंबई, पुणे आणि कोल्हापूर विभागात मुसळधार पावसामुळे सर्व यंत्रणा अलर्टवर असून नागरिकांनी आपली काळजी घ्यावी आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय.